प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन ऐकत व पाहत असाल तर सबस्क्राईब करा. प्रत्येक व्हिडिओ ची लिंक विश्वासी लोकांना, मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवाकार्यासाठी सबस्क्राईब करून आम्हाला सपोर्ट करा. धन्यवाद. प्रकटीकरण. लेखक प्रेषित योहान स्वतःला नाव देतो, ज्याने देवदूताद्वारे परमेश्वराने काय म्हटले ते लिहून ठेवले. Justin Martyr, Irenaeus, Hippolytus, Tertullian, कृपाळू अलेक्झांड्रिया आणि मुरिटोरियन सारख्या मंडळीमधील प्रारंभिक लेखकांनी प्रेषित योहानाला प्रकटीकरण पुस्तकाचे लेखक म्हणून श्रेय लिहिले आहे. प्रकटीकरण अपोकॅलिप्टिक, जगाच्या संपूर्ण विनाशाचे वर्णन करणे किंवा भाकीत करणे स्वरूपात लिहिले आहे. यहुदी साहित्याचा एक प्रकार ज्यामध्ये छळ होणाऱ्यांमध्ये आशा व्यक्त करण्यासाठी प्रतिकात्मक प्रतिमा वापरतात, देवाच्या अंतिम विजयात. तारीख आणि लिखित स्थान साधारण इसवी सन 95-96. योहान जेव्हा त्याने भविष्यवाणी प्राप्त केली तेव्हा तो आशियाई समुद्रामध्ये पात्म नावाच्या बेटावर होता हे दर्शविते. 1 अध्याय 9 वचन. प्राप्तकर्ता योहान म्हणाला की ही भविष्यवाणी आशियातील 7 मंडळांना दिग्दर्शित केली होती. 1 अध्याय 4 वचन. हेतू प्रकटीकरणाच्या घोषित उद्देशाने येशू ख्रिस्त 1 अध्याय 1 वचन त्याच्या व्यक्ती, त्याचे सामर्थ्य प्रकट करणे आणि आपल्या सेवकांना दाखवून द्या की लवकरच काय होणार आहे. ही शेवटची चेतावणी आहे की जग निश्चितपणे संपेल आणि न्याय निश्चित होईल. ते आपल्याला स्वर्गाची एक छोटीशी झलक देते आणि जे आपल्या वस्त्रांना शुभ्र ठेवतात ते सर्व महिमेच्या प्रतीक्षेत आहेत. प्रकटीकरण आम्हाला सर्व आपत्ती आणि शेवटच्या अग्नीतून आम्हाला महान विपद्रवातून घेऊन जाते. ही सर्व अविश्वासणाऱ्यांना सार्वकालिक काळाचा सामना करावा लागेल. पुस्तक सैतानाच्या पतनाची पुनरावृत्ती करते आणि तो व त्याच्या दूतासाठी सीमा आहेत. विषय अनावरण. रूपरेषा. 1. ख्रिस्ताचे प्रकटीकरण आणि येशूची साक्ष. 1 अध्याय 1 वचन ते 8 वचन पर्यंत. 2. ज्या गोष्टी तुम्ही पाहिल्या आहेत. 1 अध्याय 9 वचन ते 20 वचन पर्यंत. 3. 7 स्थानिक मंडळ्या. 2 अध्याय 1 वचन ते 3 अध्याय 22 वचन पर्यंत. 4. गोष्टी ज्या घडणार आहेत. 4 अध्याय 1 वचन ते 22वा अध्याय 5 वचन पर्यंत. 5. प्रभूची शेवटची चेतावणी आणि प्रेषितांची शेवटची प्रार्थना. 22वा अध्याय 6 वचन ते 21 वचन पर्यंत.